दत्तवाड येथे कुमार सिदनाळे यांचा सेवानिवृत्ती सन्मान गौरव सोहळा. दत्तवाड येथील केंद्रीय शाळा कन्या दत्तवाडचे मुख्याध्यापक बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर पतसंस्थेचे चेअरमन कुमार गुंडू सिदनाळे यांचा 35 वर्ष प्रदीर्घ शैक्षणिक सेवेनंतर सेवानिवृत्तीचा समारंभ दत्तवाड येथील श्री सत्यसाई मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. सत्कार मूर्ती कुमार सिदनाळे यांचा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
याप्रसंगी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती शिरोळचे भारती कोळी व शिरोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रमोद पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास उजाळा देण्यात आला. विविध मान्यवरांनी व गुरुजनांनी मुख्याध्यापक कुमार सिदनाळे सपत्नीक यांचा यथोचित सन्मान गौरव करून त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी विस्तार अधिकारी नारायण पाटील, अनिल ओमासे, दीपक कामत, सुनील एडके, रविकुमार पाटील, विजय भोसले, किरण पाटील, सुरेखा कुंभार व सुनील कळसाप्पांनावर आदी पदाधिकाऱ्यांसह सर्व शिक्षकवृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व आभार प्रज्योत सिदनाळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.